श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे सर्वांचे स्वामी आहेत. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणं हे कधीही कोणत्याही प्रकारे अवघड नाही. तुम्ही कधीही कोठेही श्री स्वामी समर्थांची भक्ती करू शकता. भक्ती ही कोणताही भक्त, मग नवीन असो किंवा जुना भक्त असो, तो कधीही कोठेही श्री स्वामी समर्थांची भक्ती करू शकतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींनी कधीच सांगितलं नाही की तुम्ही अशा पद्धतीनेच भक्ती केली तर मी त्यावर प्रसन्न होईल. तर स्वामी हे सदैव आपल्या भक्ताने केलेल्या भक्तीवरती प्रसन्न होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करणे खरोखरच सोपे आहे. तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण देखील करू शकता. तुम्ही कधीही कोठेही कोणत्याही वेळी काम करत करत सुद्धा, प्रवास करत करत सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. देवांच्या भक्तीमध्ये सर्वात महत्त्वाची भक्ती म्हणजे त्यांचं नामस्मरण असते. नामस्मरण म्हणजे त्या देवांचा एक मंत्र जप असतो. जसा श्री स्वामी समर्थांचा षडक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप आहे. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, या विषयच आज आपण जाणून घेणार आहोत की श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप कसा करायचा असतो. तर श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप कोणत्या माळेवरती करायचा असतो, कारण जपमाळ ही खूप वेगवेगळ्या प्रकारची असतात. काही जपमाळी ही तुळशीचे असतात, काही रुद्राक्षाचे असतात, तर काही चंदनाचे असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा असेल किंवा एकाच माळेवरती अनेक देवी देवतांचे जप केले तर चालतात का, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुमच्या मनामध्ये हे सतत निर्माण होत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही कोणत्याही रुद्राक्षाच्या माळेचा देखील जप करण्यासाठी वापर करू शकता किंवा तुळशीच्या माळेचा देखील जप करण्यासाठी वापर करू शकता. तुळशीची माळ ही तुम्हाला कधीही कोणत्याही दुकानामध्ये सहज भेटून जाईल. मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण जप करत असताना कशा पद्धतीने जप करावा, जप करताना कोणकोणत्या नियम अटी असतात, ज्यावेळेस तुम्ही जप करायला बसता त्यावेळेस कशा पद्धतीने जप करण्यासाठी बसायचे असते, तर कोणत्या माळेवरती तुम्ही जप करू शकता, जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या माळेचा एका माळेचा जप करायचा असेल तर तुम्ही त्या श्री स्वामी समर्थांच्या माळेवरती कोणकोणत्या मंत्राचा जप करू शकता हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर चला तर मग श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करण्यासाठी किंवा 11 माळेचा जप देखील करू शकता. जर तुम्हाला ज्या पद्धतीने जप करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या माळेचा जप करू शकता. तर जप करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम ही माळ म्हणजे तुळशीची माळ, जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ मिळाली तर सर्वात उत्तम, परंतु जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ जर नाही मिळाली तर तुम्ही तुळशीच्या माळेचा देखील श्री स्वामी समर्थांची जपमाळ करण्यासाठी वापर करायचा आहे. श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप करत असताना किंवा माळेवरती जप करत असताना तुम्हाला या पाची बोटामध्ये कोणत्या बोटांचा वापर करायचा आहे किंवा कोणत्या बोटांचा वापर करायचा नाही. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही मंत्र जप करण्यासाठी माळ हातामध्ये घेणार असता तर त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बोट म्हणजे तर्जनी बोट आणि हे बोट म्हणजे करंगळीचं बोट, या दोन्ही बोटांचा तुम्हाला वापर करायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही माळ जप करत असता तर त्यावेळेस तुम्हाला ही दोन्ही बोटं तुम्हाला अजिबात सुद्धा माळेला स्पर्श होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. आता या तिन्ही बोटांवरती माळ जप आपल्याला करायची आहे. तर या तिन्ही बोटांवरती माळ जप कशा पद्धतीने करायची आहे, तर काय करायचं आहे की हा अंगठा आणि ही अनामिका बोट, तर या दोघांचा अशा पद्धतीने ही दोन्ही बोटं चिकटवायची आहे. आणि ज्यावेळेस ही दोन्ही बोटं तुम्ही चिकटवत असता त्यावेळेस सायंटिफिकली याचं कारण आहे की ज्यावेळेस या दोन्ही बोटांचं घर्षण होतं तर त्यावेळेस शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने ही दोन्ही बोटं तुम्हाला चिकटवायची आहेत आणि त्यानंतर हे मधलं बोट असते त्या बोटाने तुम्हाला जपमाळ करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची आहे, तुळशीच्या माळेचा जप करत असताना तुम्हाला काय काय करायचं आहे. तर सर्वात प्रथम ज्यावेळेस तुम्ही तुळशीच्या माळेचा श्री स्वामी समर्थांचा एक माळ जप करणार असता तर त्यावेळेस तुम्हाला हे तुळशीची माळ घ्यायची आहे. तर तुळशीची माळ सर्वात प्रथम जप करण्यासाठी तुम्हाला तुळशीची माळ हा एवढ्या उंचावरती घ्यायची असते, म्हणजे जे तुमचं नाक आहे तिथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणि तुळशीच्या माळेचा जप करत असताना तुम्हाला अशा पद्धतीने जप तुळशीची माळ हा ठेवायची आहे, म्हणजे तुम्हाला नाक आणि नाकापासून आपले पोट यांच्यामध्ये तुळशीची माळ धरायची असते. कधी कधी काय होत असतं की काही लोक तुळशीच्या माळेचा जप करत असताना किंवा कोणत्याही माळेवरती जप करत असताना खाली जमिनीला माळ टेकलेली काही लोक जमिनीला माळ टेकवत असतात. तर असं अजिबात सुद्धा करायचं नाही. जप करत असताना माळ ही कधीही खाली टेकता कामा नये. तर तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही जपमाळ करत असता तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या हातामध्ये असणारी माळ ही जमिनीला त्या माळेचा स्पर्श होता कामा नये. त्याबरोबरच तुमच्या अंगावरती किंवा म्हणजे मांडीवरती देखील त्या माळेचा स्पर्श होता कामा नये. तर तुम्हाला जपमाळ करत असताना अशा पद्धतीने जपमाळ करायची आहे. हा जो मणी आहे हा मेरू मणी असतो. या मणीला मेरू मणी असं म्हणतात. मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की कधीही माळ जप करत असताना मेरू मणी तुम्ही कधीही ओलांडायचा नसतो. हे मात्र तेवढंच महत्त्वाचं आहे. हा जो मेरुमणी आहे हा मणी तुम्हाला कधीही ओलांडून पुढे जायचं नसतं. जपमाळ करत असताना हा सर्वात मोठा नियम आहे. आणि त्याबरोबरच सर्वात महत्त्वाचा म्हणजे हे जे बोट आहे ते बोट म्हणजेच अंगठ्या शेजारील बोट हे तर्जनी बोट असते. तर या बोटाचा कोणत्याही प्रकारे तुमच्या जपमाळेला स्पर्श होता कामा नये, हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही जप करत असता त्यावेळेस हे तर्जनी बोट हे तुम्हाला बाजूला ठेवायचे आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला बोट बाजूला ठेवायचे आहे. आणि त्यानंतर जी करंगळी असते या करंगळीचा देखील तुम्हाला जपमाळेला स्पर्श होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. तर आता जपमाळ आता तीन बोटावरती जपमाळ तुम्हाला कशा पद्धतीने करायची आहे, तर ही तीन बोट आहेत म्हणजे हे हे आणि हे अंगठा अशा पद्धतीची तीन बोटं आहेत आणि या तिन्ही बोटावरती तुम्हाला जपमाळ करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम अनामिका आणि अंगठा या दोन्ही अशा पद्धतीने पकडायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ज्या वेळेस तुम्ही पकडता त्यावेळेस हा मेरुमणी आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की हा मेरुमणी ओलांडता कामा नये. कधीही तुम्ही जप करत असताना ज्यावेळेस तुमची जपमाळ पूर्ण होते किंवा जपमाळ पूर्ण होण्या अगोदर देखील तुम्हाला कधीही मेरुमणीला ओलांडायचं नसतं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की हा मेरुमणी आहे तर हा मेरुमणी तुम्हाला अशा पद्धतीने म्हणजे मेरुमणी असा खाली ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही अनामिका आणि अंगठा या दोघांचं असं ही दोन्ही बोटं अशा पद्धतीने तुम्हाला चिकटवायचे आहे. त्याला सायंटिफिक कारण देखील आहे. ज्या वेळेस तुमचा अनामिकेचं बोट आणि अंगठा ज्या वेळेस दोन्हींचं घर्षण होतं त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होत असते. आणि त्याबरोबरच महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जपमाळ करताना अशा पद्धतीने जपमाळ तुम्हाला पकडायची असते. अशा पद्धतीने जपमाळ पकडून तुम्हाला हा तर्जनी बोट आणि करंगळी याचा कोणत्याही प्रकारे तुम्हाला जपमाळेला स्पर्श होऊ द्यायचा नाही. तर त्यानंतर तुम्हाला जपमाळ अशा पद्धतीने ठेवल्यानंतर तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर अशा पद्धतीने तुम्हाला जपमाळ करायची असते. कधीही कोणतीही सेवा करत असताना सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे त्या देवाचं नामस्मरण असते. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करताना किंवा जपमाळ करत असताना कोणी एकच माळ जप करत असते, तर काही लोक 11 माळी देखील जप करत असतात. तर जप करत असताना तर त्यावेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीचा मंत्र जप करायचा आहे. एकदा श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे, तर त्यानंतर अशा पद्धतीने एक मणी पुढे ढकलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे आणि त्यानंतर तो मणी तुम्हाला पुढे ढकलायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जपमाळ करायची आहे. एका जपमाळीमध्ये 108 मणी असतात आणि त्यावेळेसच तुमचा ज्यावेळेस तुम्ही 108 मण्यांचा म्हणजे इथून मेरुमणीपासून ज्यावेळेस तुम्ही 108 मण्यांचा जप करत असता इथून इथपर्यंत, तर त्यावेळेस तुमचा एक माळ पूर्ण होत असते. ज्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करता त्यावेळेस तुम्हाला हे देखील लक्षात ठेवायचं आहे की जपमाळ ही तुमच्या नाकाच्या समोर आली पाहिजे आणि त्याबरोबरच पूर्ण जप करत असताना जपमाळ ही आपले पोट आणि नाक या दोन्हींच्या मध्यभागी असावी. त्यामुळे आपल्याला कधीही जपमाळ करत असताना तुम्हाला अशा पद्धतीने जपमाळ समोर पकडायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणत म्हणत ज्यावेळेस तुमचे 108 मणी पूर्ण होतील त्यावेळेस आपण ह्या मेरुमणी जवळ येत असतो. तर त्यावेळेस तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मेरुमणी कधीही ओलांडायचा नाही. तर त्यावेळेस तुम्हाला हा अंगठ्या खालून बोट अशा पद्धतीने ही माळ फिरवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा मेरुमणीच्या पुढून पुन्हा चालू करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला 11 माळी जप करायचा असेल तर तुम्ही पूर्णपणे 11 माळी अशा पद्धतीने जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला एक माळी जप करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीनेच तुम्हाला 108 मण्यांचा मेरुमणी येईपर्यंत तुम्हाला जप करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुमचे 108 मण्यांचा श्री स्वामी समर्थ हा जप पूर्ण होईल त्यावेळेस तुमची एक माळेचा जप पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही एक माळेचा जप अशा पद्धतीने किंवा 11 माळेचा जप तुम्ही अशा पद्धतीने माळ पकडायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्यांचा जेवढा हवा आहे तेवढं त्यांच्या माळीत जप तुम्हाला करायचा आहे. श्री स्वामी समर्थांचा जेवढा तुम्हाला शक्य होईल तेवढा तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही कधीही कोणत्याही वेळी ज्या वेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात करता त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने जप करायचा असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस तुम्ही जपाला बसता त्यावेळेस फरशीवरती किंवा जमिनीवरती कधीही जप करायला बसायचं नाही. तर त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे की काहीतरी आसन बसायला घ्यायचं आहे आणि तेथे बसल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही हातात माळ घेऊन जप करणार असता तर त्यावेळेस तुमच्या समोर श्री स्वामी समर्थांचा फोटो असणे महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल तर तुम्ही त्या देवघराच्या समोर बसून एका माळेचा जप किंवा 11 माळेचा जप करू शकता. आता जर सर्वांच्याच घरामध्ये जपमाळ असेल किंवा सर्वांच्याच घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल असे नाही, तर काही लोकांच्या घरामध्ये जपमाळ देखील नसते किंवा श्री स्वामी समर्थांचा फोटो देखील नसतो. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर शांत बसायचं आहे. ज्या तुम्ही आसन टाकायचं आहे त्याच्यावरती तुम्हाला शांत बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला हात जोडायचे आहे. हात जोडून तुम्ही डोळे बंद करायचे आहे आणि तुमच्या डोळ्याच्या समोर तुम्हाला श्री स्वामी समर्थांची प्रतिमा उभी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने मंत्र जप करायचा आहे. जरी तुमच्याकडे जपमाळ नाही किंवा श्री स्वामी समर्थांचा फोटो देखील नाही तर हरकत नाही. स्वामींनी कधीही सांगितलेलं नाही की तुम्ही माझ्या फोटोच्या समोर बसून नामस्मरण करावे असे कधीही नाही. तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. नामस्मरण करत असताना मनापासून केलेलं नामस्मरण हे स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. तुमच्याकडे जपमाळ नाही किंवा तुमच्याकडे स्वामींचा फोटो नाही तर हरकत नाही, तुम्ही तुमच्या डोळे बंद करून देखील तुम्ही श्री स्वामी समर्थांचा जप करू शकता. आता काहींच्या मनामध्ये असा देखील प्रश्न निर्माण होतो की ताई आम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे, परंतु आम्हाला ज्यावेळेस आम्ही जप करायला बसतो त्यावेळेस आम्हाला कंटाळा येतो, तर आम्हाला मर्यादित वेळ हवा आहे की एवढ्या वेळामध्येच आम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे. मग ज्यावेळेस तुम्ही अगरबत्ती लावता त्यावेळेसच तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात करायची आहे. जोपर्यंत अगरबत्ती पूर्णपणे संपत नाही तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही एक प्रकारचा वेळ निर्माण करू शकता की ती अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील मर्यादित वेळ लावून तुम्ही मंत्र जप करू शकता. तर यानंतर तुम्ही कोणत्या एकाच माळेवर किती मंत्र जप करू शकता?
तर ज्या वेळेस तुम्ही तुळशीची माळ तुमच्याजवळ असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही श्री स्वामी समर्थांचा जर मंत्र जप त्या माळेवरती करत असाल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही त्या माळेवरती जप करू शकता आणि त्याबरोबर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही एकाच माळेवरती या दोन मंत्र जप तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही पूर्ण एक माळ होईपर्यंत श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने मंत्र जप करायचा आहे. किंवा जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशा पद्धतीने जरी तुम्हाला मंत्र जप करायचा असेल तर अशा पद्धतीने देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशा पद्धतीने देखील तुम्ही मंत्र जप करू शकता. जे तुम्हाला सांगितलेलं आहे म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही हात पकडायचा आहे आणि त्यानंतर मधल्या बोटाने तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशा पद्धतीने देखील तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. जसं तुम्हाला आवडेल, जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप आवडला असेल तरी देखील तुम्ही त्या पद्धतीने मंत्र जप करू शकता. परंतु लक्षात ठेवायचं आहे की जसं जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे या पद्धतीनेच तुम्हाला मंत्र जप हा करायचा आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला माळ पकडायची आहे. माळ पकडत असताना किंवा जप करत असताना लक्षपूर्वक हे लक्षात ठेवायचं आहे की माळ तुमच्या हातून पडली नाही पाहिजे किंवा ती माळ जमिनीला स्पर्श होता कामा नये किंवा ती तुमच्या शरीराला देखील स्पर्श होता कामा नये. माळ जप करत असताना माळ जप ही तुमच्या नाकाच्या समोर आणि तुमच्या पोटाच्या मध्यभागी माळ असावी. अशा पद्धतीने तुम्हाला माळ जप ही नेहमी अशा पद्धतीनेच करायचे आहे. अशाच पद्धतीने माझे नामस्मरण करा. तुम्ही कधीही कोठेही कोणतेही काम करत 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 सुद्धा श्री स्वामी समर्थांचा जपमाळ करू शकता किंवा तुम्ही माझे कर्म करत करत सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. तुम्ही म्हणजे घरामध्ये स्त्रिया असतात, घरामधील काम करत म्हणजे स्वयंपाक, कपडे, भांडी, घर स्वच्छ करताना देखील तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. स्वामी म्हणतात की तुम्ही कर्म करत असताना देखील माझे जप करू शकता. त्याबरोबर तुम्ही प्रवास करत असताना, कोणतेही काम करत असताना किंवा प्रवास करत असताना जर तुम्हाला वेळ असेल तर त्यावेळेस तुम्ही बसल्या जागी देखील श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. स्वामींनी नामस्मरणासाठी कोणत्याही प्रकारच्या नियम अटी सांगितलेल्या नाहीत. त्यामुळे श्री स्वामी समर्थ म्हणतात की तुम्ही मनापासून नामस्मरण करा, ते माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. माझ्या नामस्मरणामध्ये किंवा माझे ज्यावेळेस मनापासून तुम्ही नामस्मरण करता त्यावेळेस ते नामस्मरण हे नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, तर आता मला संपूर्ण माहिती मिळाली असेल.
तर त्याबरोबरच महत्त्वाचं म्हणजे तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण एकाच जागेवर बसून करावे असे नाही. जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एका जागेवरती बसून देखील श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण करत असताना तुम्हाला मांडी घालून बसून आसनावरती बसायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करताना देवाला समोर साक्षात तुमच्या ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. मनापासून मनोभावे नामस्मरण करायचं आहे. त्यामुळे तुम्ही जेवढं मनापासून नामस्मरण कराल तेवढं नामस्मरण तुमचं ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. मग तुम्ही कोणत्याही म्हणजे या तुळशीची माळ तुम्हाला तुळशीच्या माळेवरती देखील तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. कारण तुळशीची माळ ही तुम्हाला कधीही कोणत्याही दुकानामध्ये सहज भेटून जाईल. जिथे नित्यसेवाचं पुस्तक भेटतं किंवा नित्यसेवेचं सामान भेटतं, देवी देवतांचं सामान भेटतं, तिथे देखील तुम्हाला मंत्र जप हा तुळशीची माळ भेटून जाईल. तुम्ही त्या माळेवरती देखील नामस्मरण जप करू शकता. आणि त्याबरोबरच जर तुम्हाला जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी माळ नाही किंवा कोणत्याही प्रकारचं कोणतीही सामग्री नाही तर तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थांचं मनोभावे नामस्मरण करू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही नियम अटी लागणार नाही. तुम्ही फक्त शांत बसून देखील श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. मित्र आणि मैत्रिणींनो, तर एवढीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप कसा करावा किंवा कशा पद्धतीने माळ पकडायची आहे, ज्या माळेवरती तुम्ही श्री स्वामी समर्थांचा जप करणार आहे त्या माळेवरती कोणकोणत्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता हे तुमच्या देखील लक्षात आलं आहे. किंवा जर तुमच्याकडे मंत्र जप करण्यासाठी माळ नसेल किंवा स्वामींचा फोटो नसेल तर तुम्ही काय करायचं आहे हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हेच सर्वात मोठे षडक्षरी मंत्र आहे. तुम्ही सतत जप करा, कारण स्वामी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी सदैव असेल. त्यासाठी काही असावं काही किंवा काही नसावं अजिबात सुद्धा महत्त्वाचं नाही. जिथे तुम्ही स्वामींचं नाव घेता तिथे साक्षात स्वामी असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, यातून तुम्हाला नवीन काहीतरी नक्कीच शिकायला मिळालं असेल. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.